महिने दिवस झाले आहेत, माझ्या भावावर अत्याचार झालाय, त्याने आत्महत्या केली त्या तीन शिक्षकांच्या याच्याखाली. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आज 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 आठ दिवस झालेले आहेत, आम्ही इथं उपोषणाला बसलेत. आज माझ्या आजोबांची परिस्थिती आज बघा तुम्ही कशी झालेली आहे. ते आज त्या ते वाचतील का नाही याची पण हे नाही आहे. आज पोलीस प्रशासन काय करत आहे? आज आमच्या गरिबावर आज वेळ आलेली आहे. ही जर वेळ एखाद्या कर्मचाऱ्याच्या लेकरावर आली असती तर काय केलं असतं? आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
तोपर्यंत नाही आम्ही.
ताई, पोलीस
किती किती दिवस झाले आंदोलन सुरू आहे आणि आता
आठ दिवस झाले.
आज
पोलीस आले,
आज
आठवा दिवस आहे.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
आज आठवा दिवस आहे.
पोलिसांचं काहीच नाही, उडवा उडवीचे उत्तर देत आहेत
तुमच्या घर
त्यांना आरोपींना शोधण्यासाठी.
ते सगळं सांगा ना कोण
आमच्या घरच्यांना करून दिली आहे गाडी ती. आज आम ती जर माझ्या पप्पाला वेळ आली आहे गाडी गाडी भाड्यानं करून द्यायची तर पोलीस प्रशासन काय करत आहे?
गाडी कुणाला भाडे भाड्यानं करून दिली, काय झालं?
पोलीस आहेत त्या गाडीमध्ये.
नाही म्हणजे ते सगळं सांगा ना.
काय काय मागणी आहे आता इथं तुम्ही सर्व गाव आलात?
आरोपीला अटक करा. आरोपीला अटक झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आम्ही महिला आंदोलन केले आज.
त्यांच्या घरच्यांना ताब्यात घ्या असं म्हणा.
हो, घरच्यांना ताब्यात नका घेऊ, आम्हाला काही करायचं नाही, पण आरोपीला अटक करा पहिले.
नाही ना, सगळे घरचे सगळ्या घरचे ताब्यात घ्या.
स- सगळे घरचे घ्या.